तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा. संगमनेर शहरातील लालबहादूर शास्त्री चौकातील एम आर व्हिटॅमिन सप्लिमेंट दुकानामध्ये डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशेसाठी लागणारं औषध अवैधरित्या विकलं जात होतं. यावर शहर पोलिसांनी सोमवारी कारवाई करत दोन लाख तेवीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करत विक्रेत्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की लालबहादूर शास्त्री चौकातील एम आर व्हिटॅमिन सप्लिमेंट दुकानामध्ये डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय नशेसाठी लागणारं इंजेक्शन अवैध पद्धतीनं विकलं जात आहे. त्यावरून त्यांनी उपनिरीक्षक Shrikant Sawant, head constable Babasaheb Satpute, constable Vijay Khule Kshirsagar यांच्या पथकाला कारवाईच्या सूचना केल्या. तर या पथकानं संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला असता आदित्य किशोर गुप्ता, वयवर्षे चोवीस, राहणार साईनगर संगमनेर हा विक्री करताना मिळून आलाय. त्याच्याकडून सहा हजार सहाशे रुपयांचे नशेचे इंजेक्शन्स, दोनशे सत्तर रुपयांचे इंजेक्शन सिरिंज, ऐंशी हजार रुपयांचा मोबाईल, एक लाख वीस हजार रुपये किमतीची दुचाकी क्रमांक एम एच पंधरा एच पी सहासष्ट शेहेचाळीस, सोळा हजार दोनशे पन्नास रुपयांची रोकड असा एकूण दोन लाख तेवीस हजार एकशे वीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला गेला. तर हेड कॉन्स्टेबल बाबासाहेब सातपुते यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी आदित्य गुप्ता याच्यावर गुन्हा दाखल केल्याची माहिती डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे.
संगमनेर शहरामध्ये नशेसाठी लागणारे टर्मिवा हे औषध अवैधरित्या विनापरवाना विक्री करत असल्याबाबत गोपनीय माहिती संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांना मिळाल्यानंतर त्यांनी सदर ठिकाणी कारवाई करून त्या ठिकाणी एकूण त्यांना सहा हजार सहाशे रुपये किमतीच्या तीन टर्मिवा या औषधाच्या वायल्स त्यांना मिळालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एकूण नऊ इंजेक्शन सिरिंज जे ते औषध घेण्यासाठी वापरतात यासुद्धा तिथे मिळालेल्या आहेत. तर या कारवाईनंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास तसेच त्याच्यामध्ये इतरही कुठल्या आरोपींचा सहभाग आहे का, तसेच कोणाकोणास याची विक्री झालेली आहे किंवा कोण या औषधाचे सेवन करत आहेत यांचासुद्धा तपास आपला संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे सुरू आहे.
या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक श्रीकांत सावंत करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट, शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.